अमृतसरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या विटंबनाच्या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षावतीने सांताक्रूज पश्चिम रास्ता रोको आंदोलन मुंबई दिनांक 29 जनवरी रोजी अमृतसरमधील महामनाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची तोडफोड करून विटंबना अत्यंत निंदनीय आहे. त्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सांताक्रूज पश्चिम येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे विटंबना करणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार आज सांताक्रूज पश्चिम येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर झालेला हल्ला आहे लोकशाहीवर हल्ला आहे. प्रजासत्ताक दिनी देशात संविधान झाले त्याच दिवशी संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना आणि संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्याचा प्रकार हा देशाचा अपमान आहे. त्यामुळे अमृतसरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे मुंबई सचिव विवेक पवार.
शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भगवान ललिता चाकू लेके अरे जोर से बोल, बोल मेरी ताई, अरे जोर से बोल, अरे पीछे से बोल, अरे जोर से बोल, अरे बोल मेरी भाभी, अरे बोल मेरी ताई.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दिल्ली शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. दिल्ली शासन मुर्दाबाद.
न्याय देणार नाही. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमृतसर येथे आज काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली. वास्तविक पाहता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची काय विटंबना होते या बाबतीमध्ये आम्हाला विचार पडतो. या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलंय. या देशाच्या संविधानावर तुमचं संपूर्ण राज्य चालतंय. एकीकडे आपण म्हणतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला आम्ही मानतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आम्ही राज्य करतो. मग असं असताना बाबासाहेब आंबेडकरांची किंवा त्यांच्या पुतळ्याची विटंबना का होते? बरं, एकदा एकदा विटंबना, 17दा विटंबना का होते? तर आमचं फक्त केंद्र शासनाला एकच म्हणणं आहे की याच्या पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होता कामा नये आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची विटंबना करेल त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा लादून त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकर या देशाचे या देशाचे खऱ्या अर्थानं भाग्यविधाते आहेत आणि म्हणूनच आमच्या ते मनाला फार लागलं. रामदासजी आठवले साहेबांनी आज फोन केला आणि सांगितलं की प्रत्येक पोलीस स्टेशनला एक निवेदन द्या आणि आज आम्ही सांताक्रूज पोलीस स्टेशनला शांततापूर्वक एक निवेदन दिलेलं आहे. सांताक्रूज पोलीस स्टेशन देखील आमच्याशी अतिशय चांगले संबंध असून त्यांनी देखील आम्हाला समजावून घेतलेलं आहे आणि आपलं निवेदन हे दिल्लीपर्यंत त्याचप्रमाणे पंजाब शासनापर्यंत पोहोचवलं जाईल अशी व्यवस्था देखील झालेली आहे. मी माझ्या सर्व बंधू आणि भगिनींचे आभार मानतो, कारण का माहिती आहे, तुम्ही कधी 2 मिनिटात तुम्हाला जरी कळवलं तरी तुम्ही शेकडो लोक येता आणि बाबासाहेबांच्या प्रेमाखातर तुम्ही सर्व या बाबतीमध्ये सहकार्य करता. मी आपल्या सर्वांची विनंती करतो की आपण आता शांततेने घरी जायचं आहे. त्याचप्रमाणे सांताक्रूज पोलीस स्टेशन देखील आम्ही आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय हिंद. इथेच या शिष्टमंडळाला मी इथेच रजा देतो आणि पोलीस स्टेशनकडे देखील रजा मागतो. जय भीम, जय हिंद.